यंदा उजनी धरण भरणार का याची काळजी सर्वांनाच लागली होती. आता उजनी तुडुंब भरू लागली असून धरणात येणाऱ्या पाण्याची आवक सकाळी 6 वाजता 1,61,000 क्युसेक आहे. यामुळे आज सकाळी 8 वाजता उजनी धरणातून तब्बल 80,000 क्युसेक विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आलाय. भीमा नदीत हा विसर्ग सोडण्यात येत असल्याने परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून पंढरपुरातील व्यास नारायण वस्तीमधील 500 जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. एका बाजूला उजनी धरण ओव्हरफ्लो होत असताना सातारा जिल्ह्यातील वीर धरणातूनही नीरा नदीत 42,000 क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या नीरा नरसिंगपूर इथं भीमा आणि नीरा नदीचा संगम होऊन हे सर्व पाणी पंढरपूरकडे येत असतं. सध्या याच वीर धरणातून सोडलेल्या पाण्यानं भीमा दुथडी भरून वाहत असताना आता यात उजनी धरणाचे पाणी येण्यास सुरुवात झाल्यानं पंढरपूरला पुराचा धोका वाढलाय. आज सकाळी पंढरपुरातील ऐतिहासिक जुना दगडी पूल पाण्याखाली गेलाय, तर चंद्रभागा वाळवंटातील मंदिरं देखील पाण्याखाली गेलेली आहेत. या ठिकाणची दृश्य तुम्ही बघू शकता. पुणे आणि सातारा जिल्ह्यात असाच पाऊस सुरू राहिल्यास पुढच्या 2 दिवसात पंढरपूर शहर व नदीकाठच्या गावांना पुराचा तडाखा बसणार आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनही अलर्टवर मोठी आलेलं आहे.